जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आज आपण आलो सोमेश्वर नगर येथे. पाहू शकता सोमेश्वर नगर रिक्षा स्टँड पाहू शकता. मोबाईल माझ्याकडे जरा जरा एक मिनिट. जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आज सोमेश्वर नगरमध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत ते दाखवण्यासाठी तुम्हाला आलो आहे मी. नायगाव पूर्व सोमेश्वर नगर पाहू शकता. इथे प्रथमतः स्ट्रीट लाईट अर्ध्या ठिकाणी लावल्या आहेत, अर्ध्या ठिकाणी नाही लावल्या आहेत आणि पाय पाईपलाईन पाण्याच्या नवीन टाकायला घेतल्या आहेत. पाहू शकता. रस्ते तुम्ही पाहू शकता, रस्ते बरोबर आहेत इथपर्यंत. आणि स्ट्रीट लाईट बघा अर्ध्या ठिकाणी लावले आहेत, अर्ध्या ठिकाणी नाही लावले आहेत. आणि या ज्या खांबे जे आहेत लाईटीचे पोल ते बघा कशा स्वरूपात आहेत, हे पण तुम्ही पाहू शकता. आणि जे नागरिक इथून ये जा करतात त्यांच्या जीवाला किती हानी आणि धोका आहे ते बघा जरा ह्या स्ट्रीट लाईटमुळे. नागरिकांकडे पण जरा दाखवा कॅमेरा, पाहू शकता. आणि ही झाडाच्या फांद्या बघा वर पण खाल पण कशा आल्या आहेत त्या बघा. आणि हे पत्रे लावून ठेवले आहेत. भिंत कुठे मागे आहे, भिंत मागे आणि पत्रे लावून ठेवले आहेत बघा, पाहू शकता. स्ट्रीट लाईट पाहू शकता तुम्ही. आता ही बघा भिंत कुठे आहे आणि मागे कुठे काय आहे बघा, पत्रे कुठे लावून ठेवले आहेत बघा. कॅमेऱ्यावर हात नका लावू, कॅमेऱ्यावर दिसणार नाही, बोट येईल कॅमेऱ्यावर, कॅमेऱ्यावर बोट येईल. पाहू शकता बांधकाम पाहू शकता तुम्ही.
इथे अरुंद रस्ते झालेले आहेत आणि वाढीव बांधकाम बघा, पाहू शकता तुम्ही. वाढीव बांधकाम तिथपासून बघा तुम्ही, वाढीव बांधकाम पाहू शकता.
चालत राहा, चालत राहा,
बघा वाढीव बांधकाम झालेलं आहे. हात डोळ्यासमोर हात काढा.
हम्म.
वाढीव बांधकाम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. रस्ते पण जॉईन झाले, एवढं बांधकाम करून टाकलेलं आहे, पाहू शकता. रस्ते पण जॉईन करून टाकलेत पहा. वाढीव बांधकाम. कॅमेरा मधोमध ठेवा, म्हणजे दोन्ही साईडला दिसेल.
हम्म.
बघा वाढीव बांधकाम रस्त्यालगतच आलेलं आहे पूर्ण. रस्ते पण जॉईन करून टाकले, पाहू शकता. आणि स्ट्रीट लाईट पहा, तिथे आतमध्ये जायचं का मंदिराजवळ, पाहू शकता तुम्ही. बांधकाम पाहू शकता. यामध्ये सगळं काम चालू आहे, काम चालू आहे ते दाखवा. काय होतं
कचरा.
काम चालू आहे ते दाखवा लागतं, सगळं दाखवा. माझ्या डोळ्यासमोर थांबू.
खांबा, लाईटचा लाईटचा खांबा
हा लाईटचा खांबा बघा कसा आलाय बघा वाकडा होऊन.
लोकांकडून वसुली करून घेतलेली जाते.
कुठे ते बघ, ते दाखवा, ते बांधकाम चालू आहे ते दाखवा, बांधकाम चालू आहे ते दाखवा तिकडे.
अरे लाईटवाले प्रायव्हेट ट्रान्सफॉर्मर. अरे ते माझे सांग, चल ना.
काय म्हणताय? डोळ्यासमोर नका चालू. ए
ट्रान्सफॉर्मर बसवून, प्रायव्हेट ट्रान्सफॉर्मर बसवून लोकांकडून दहा दहा हजार रुपये वसुली केली जाते.
ट्रान्सफॉर्मर कुठे?
ते काय आतमध्ये
चला मग जाऊ तिकडे.
लाईटची अवस्था बघा.
लाईटीची अवस्था बघा, खांब्याची बघा, खांब्याची अवस्था बघा. आणि आर्थिंग वायर बघा कशी खालपर्यंत आली आहे बघा, कशाप्रमाणे दिलेच बघा ते. हे काम करायचं म्हणून केलं आहे. ट्रान्सफॉर्मर कुठे जरा दाखवा मला. जाऊ तिकडे ट्रान्सफॉर्मरकडे पण. त्याचा काय करार संपला आहे ना ट्रान्सफॉर्मरचा?
हम्म.
पाच वर्षाचा करार होता, झालाय ना?
पण हे करार असं असतं का?
हां बरं.
तुम्हाला प्रायव्हेट प्रॉपर्टी इंडस्ट्री लाईन आहे का करार करायला?
हां हां इंडस्ट्रियल लाईट नसताना सुद्धा करार करून ट्रान्सफॉर्मर बसवलेला आहे.
लो नागरिकाकडून
पाच वर्षाचा करार होता, दहा वर्ष झाली.
रहिवाशाकडून जातो वसुली.
हां,
हे बघा, हे हे असे जाळून टाकतात बी एम सी.
हे बघा, हे बघा काय डाऊन टाकतात.
घाण बघा ना कसं काय.
हां हां, बी एम सीवाले ना, मुं महानगरपालिका जुचंद्र कचरा जाळून टाकते का अशा?
मग
बघा अशा प्रकारे आग लावून कचरा जाळला जातो. डम्पिंग ग्राउंड नाही आहे इथे. आता कुठे जायचं? हे पुढे दाखवूया का?
पुढे दाखवा ना. ते बघा सगळे कसे हे रॅबिट टाकून ही खाडीची हे करून टाकतात.
बघ. हां हां,
काय खाडी बंद करण्यात येते. उद्या पावसाळ्यामध्ये काय होणार?
हे बघा खाडी बंद करण्यात येते रॅवेट टाकून. बघा पाहू शकता तुम्ही,
बिल्डर बिल्डर लोकांची
बिल्डर लोकांची लॉबी आहे बघा इकडे. हे साईडला दाखवू.
सरळ करून बिल्डिंग करून जाऊ ना, मग इथं
हां चालेल चालेल, पाहू शकता.
समजा दोन्ही साईडने रॅबिट टाकून कब्जा केला जातो.
बघा दोन्ही साईडने रॅगेट टाकून कसं बंद करण्यात आलं आहे बघा, पाहू शकता. रस्ता बांधायला घेतला का इथे? कुत्रे पण मध्ये मध्ये पाहू शकता दोन्ही बाजूला. मध्ये ठेवा कॅमेरा, तुम्हाला दिसेल सगळे. बघा पाहू शकता वाढीव बांधकाम चाललेलं आहे ते पूर्ण.
हाँ मोरे का हाल है भाई?
पाहू शकता पूर्णपणे वाढीव बांधकाम. कॅमेरा मध्ये ठेवा तुम्ही, काय तुम्ही चाललाय रस्त्याच्या मधोमध ठेवा ना, दिसेल सगळे दोन्ही बाजूला. पूर्णपणे वाढीव बांधकाम झालेलं आहे, पाहू शकता. हां मागे येऊ, हे दाखवा सगळं. हे काय रस्ता इथून कसा करायला घेतला बघा. हे काय मंदिर बांधलं की काय? ते कुत्रे काय ना
खाडीची दुरावस्था नंतर खाडीची दुरावस्था कशी भराव टाकून बंद करण्यात येत आहे.
चिखल लागला पायाला त्याच्यामुळे. काय मग खाडी बघा कशी धुराव टाकून भराव टाकून बंद करण्यात येत आहे. खाडी बघा पाहू शकता,
हं.
खाडीची दुरावस्था झालेली आहे. पूर्णपणे भराव टाकतात पाहू शकता इथे.
पा पा कांदे बिंदे कसे फेकून देतात बघा इकडे म्हणून पाहू शकता. लोकांना खायला कांदे नाही मिळत. हे पोतीच्या पोते कांदे फेकलेत बघा. पोती दाखवा तिकडे तिकडे. हे बघा कशा प्रकारे ती पोती पण दाखवा. कांदे बघा कसे फेकून दिले. आणि बघा रस्त्याने कसे जाम करून ठेवले, पाहू शकता.
मेन लाईनच्या खाली बांधकामं केली.
हां, मेन लाईनच्या खाली बांधकामं केली. कोण करंट लागून मेला तर काय करणार? पाहू शकता. मेन लाईन पण दाखवा आणि बांधकामं पण दाखवा. मेन लाईन खाली बांधकामं चालू आहेत बघा. आणि हे बघा इथे कसं अडवलेलं आहे बघा. हे बघा पार्किंगसाठी सुविधा केली आहे बघा रस्त्याच्या इथे. ह्या भंगारचं करून ठेवलं आहे पूर्ण. गेला तिकडे पाहू शकता. हे बघा मेन लाईनच्या खाली बांधकाम बघा. हे बघा इथे दाखवा जरा. बघा टच काय पूर्ण टच घराला, बांधकामाला पूर्ण मेन लाईन टच आहे बघा, पाहू शकता. ही गल्ली पण दाखवा जरा कशा प्रकारे बांधकामं केलेत. अजून स्ट्रीट लाईट बघा अर्ध्यापर्यंतच लावले. तिथे आतमध्ये जायचं का?
हम्म. रस्ता नाही, गटर नाही, नाले नाही.
बघा रस्ता पण नाही आहे इथे, गाडी जाईल का माहीत नाही. पाहू शकता रस्ते बघा कशा प्रकारे वाढीव बांधकाम आहे.
वाढीव बांध
रस्ते बघा एकदम अतिशय घाणेरड्या अवस्थेत लोक इथे राहण्यासाठी मजबूर आहेत बघा. ते सगळं पडवायला कुठे बघा रस्ते पहा इथले लोक कशा राहतात आहे, कशा वस्तीत राहतात आहे त्या पाहू शकता तुम्ही.
टॅक्स भरून नाही. टॅक्स वगैरे भरतात ना.
हां, घरपट्टी वगैरे भरतात हे लोक, टॅक्स भरतात, तरी पण असे राहण्यासाठी मजबूर आहे नागरिक. इथून रस्ता आहे का बाहेर पडायला?
हम्म.
पाहू शकता हे अशा व्यवस्थेमध्ये कसं काय कुठे साप जनावर काय आलं चावलं कोणाला, काय कोण जिम्मेदार? इतक्या घाणीमध्ये लोक राहतात आहे बघा. नाले नाही, गटारं नाही, पाहू शकता बघा. गटारं नाही, नाले नाही, काय नाही, कसं राहतात आहे घरात जवळ बघा इथं मग गटार पाहू शकता.
म्हणजे सोमेश्वर नगर येथे. आता इथून बाहेर कसं पडायचं
काही रस्ता
पाहू शकता.
इकडे वाढीव बांधकाम असं दाखवतो रस्ते.
वाढीव बांधकामं झाली आहेत बघा, पाहू शकता. पाहू शकता वाढीव बांधकामं झालेली आहे. आता कुठून रस्ता आहे
पुढे चला, युटर्न मारून इकडून जायचं.
बघा.
मनमाने बिल्डरांची
मनमानी झाली आहे बिल्डर लोकांची, बिल्डर लॉबीची बघा, पाहू शकता.
वाढीव बांधकाम असं
बघा वाढीव बांधकाम आहे, रस्ते नाहीत पाहू शकता. जर नागरिक वस्ती झाले तर रस्ते बनवायला पाहिजे ना.
गटर लाईन,
गटर लाईन नाही आहे बघा, पाहू शकता.
पाणी पिण्याचं पाणी नाही, लोकांची परिस्थिती बिकट आहे.
परिस्थिती बिकट आहे लोकांची.
टँकर मागवले जातात.
टँकर मागवले जातात इथे, पाहू शकता बघा.
गेली पंधरा
गेली पंधरा वीस वर्ष हे लोक इथे टँकरने पाणी घेतात आहेत, पाहू शकता. गाडी जाईल का रे माझी? गाडी जाईल.
हम्म. ते पुढे गेलो ना लोकांना याय जायचा रस्ता बिल्डर लॉबीने बंद केला जाण्याचा आहे.
हां हां चला दाखव, या दाखव.
व स्ट्रेट रस्ता. वाढीव बांधकाम दुकानवाल्यांची
वाढीव बांधकाम दुकानं पाहू शकता तुम्ही. मधोमध घ्या असं हां हां जाऊया पुढे.
मध्ये मध्येच आहे, दोन्ही साईड दिसते. हम्म. इकडून रस्ता आहे.
नागरिकांना घेऊया का मध्ये आपल्या?
हम्म.
नागरिकांना नको ना, उगाच त्यांना मारतील उगाच.
रस्त्याची अवस्था, गटर लाईन,
रस्त्याची अवस्था बघा, गटर लाईन नाही, काय नाही. अशा प्रकारे
मनमाने बिल्डरचे
बिल्डरने मनमानी करून बघा जाण्या येण्याचा रस्ता कसा बंद ठेवलाय बघा.
जाण्याचा रस्ता.
पाहू शकता. आता कुठून जायचं?
जे तुम्हाला हे बघा, रस्ता बंद केला.
हे बघा, बघा रस्ता बंद करून ठेवला बघा, दाखवा इकडे, रस्ता बंद करून ठेवलाय.
उभे राहतात दोन मिनिटं
हां
तारबीर दाखवा कशी बांधकामं चालू आहेत.
बघा तारेखाली कशी बांधकामं करायला घेतले. आणि हा काय डायरेक्ट मारलाय का लाईट मेन लाईनला?
हम्म.
ती पण दाखवा.
नाही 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 नाही
पाहू शकता रस्ता कशा प्रकारे बंद ठेवला आहे आणि मेन लाईनच्या खाली कशी घरं बांधलेत बघा, पाहू शकता.
याला कोण जबाबदार?
याला जबाबदार कोण आहे बघा.
प्रशासन काय प्रशासन लक्ष देत नाही.
हां
प्रशासन लक्ष देत नाही.
बरोबर, प्रशासनाचे लक्ष या सगळे मी वेधत आहे आता. आणि हे काय आहे इथे? आता कुठून जायचं? अडकलं हा रस्ता पाहू शकता.
हम्म.
हे काय आहे?
हे असे टॅक्स वगैरे भरत
हां
असे बंद बंद आहे, टॅक्स वगैरे भरत नाही,
हा घरपट्ट्यावर न भरणारी घरं बघा, कारवाई होत नाही इथे, घरपट्ट्या कोण भरत नाही ते पण बघा.
कारवाई होत नाही.
डोळ्यासमोर नका जाऊ कॅमेरा, बरोबर खरं डोक्यावर झालं तरी चालेल. पाहू शकता लोक कशा प्रकारे राहतात आहे बघा. आणि बघा विटा आणून ठेवल्या आहेत बांधकामासाठी, दाखवते विटा
हम्म.
पहा. हे बघा इथे पण दाखवा, नाल्याच्या बाजूला कशा प्रकारे लोकांची वस्ती आहे, नाले बुजून बघा, पाहू शकता. हे पण दाखवा ना पूर्ण, हे पण बुजवणार. हे पक्षी बिक्षी कुठे जाणार मग? पक्ष्यांची पिल्लं आहेत बघा, पाहू शकता. पाखरं बघा, छोटी छोटी पिल्लं आहेत त्या पक्ष्यांची.
हम्म.
त्यामुळे काय बोललो का? काय करतो तू? जाऊ त्याला नका का बोलू.
हम्म. बंद थोडं पण करू, बंद करू.
हा घ्या, नको बंद नका करू, मी सांगेन तेव्हा जाऊ दे. मला आभार पण मानायचे आहेत ना.
हम्म. ए बाबा, इधर का मत उठा, उठा मत.
जाऊ दे, जाऊ, सोडून द्या विषय. तुम्ही दिसतंय ना व्हिडिओमध्ये रस्ता खणतोय तो, त्याला दाखवला ना खणताना,
हम्म. हा
पाहू शकता.
चला, मी काय बोलतो, दोन मिनिटं आहे ना, बंद करून मग तिकडे आपण जाऊया.
हम्म नको, चला चालू करून चला, काय फरक पडतो, चालू करून चला. पाहू शकता आता आपण रिटर्न फिरतोय.
हे बघ अशा प्रकारे रॅबिट टाकून ठेवलं इकडे. दाखवा डीग दाखवतो, डीगवर दाखवा ना, डीग दाखवा. बघा बांधकामासाठी आणून ठेवलंय सगळं, पाहू शकता. हे बघा, हे पण बुजवणार काही दिवसांनी.
हे जायचे रस्ते बंद केले, हे जायचे रस्ते बंद केले.
बांधकाम बघा. हां, याय जायचे रस्ते बंद झालेत बघा, पाहू शकता.
चल,
बांधकाम पाहू शकता तुम्ही होताना. आणि म्हणतो जे अनलिगल आहे त्याला थोडं कारवाई झाली पाहिजे. विनंती आहे वसई विरार महानगरपालिका यांना की अनलिगल आहे त्याच्यावर थोडं कारवाई झाली पाहिजे. आतमध्ये
बी एम सीचं पाणी असून पण ते टँकर येते हे बघ.
बघा, बी एम सीचं पाणी असताना सुद्धा टँकर आलेले आहे, पाहू शकता. हे रस्ते पाहू शकता तुम्ही. पोरं पण आहे ना ला लाटून चालतच मधूनच चालत, पाहू शकता. बांधकामं पाहू शकता तुम्ही. बघा सर्व बांधकामं पाहू शकता. हे मंदिराजवळ आहे ना, कुठे जायचं?
तो उभी करा, पुढं चालत.
जाऊ
इथे बंद करा.
पुढे, चला जाऊ.
अरे पुढे आपल्याला चालत जायचं इथे.
हां हां चला, गाडीची बंद नका करू गाडी,
हम्म.
घ्या तुम्हीच घ्या, तुम्हाला जे घ्यायचं ते घ्या. घ्या बोलतो. गटार सगळं बघा कशा प्रकारे घाणीचं वातावरण पाहू शकता. लहान लहान मुलं आहेत, त्यांच्या आरोग्याच्या काळजी कोण घेणार? पाय घसरतात इथे, सगळ्यांचे पाय घसरतात, तर लहान मुलांचं काय होत असेल पाहू शकता. बघा घाण बघा, गटार बघा, पाहू शकता. पहा गटार पहा, मोटर दाखव, पाण्याची मोटर बघा, कसं पाईपलाईन भरतात आहे बघा.
हम्म. मोटरची बोल, मुद्दा बोल मोटरचा.
हं? बघा बी एम सीच्या पाण्यासाठी मोटर खे पाणी खेचतात आहे बघा मोटरने.
मनमानी.
गटार बघा कशा प्रकारे पाणीचं वातावरण बघा, कशी गटार आहे रस्त्याच्या मधोमध गटार आहे, पाहू शकता. हे नागरिकांचं आरोग्य बिघडण्याचा जिम्मेदार कोण? याकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे की नको? पाहू शकता.
हम्म.
मच्छर दाखवा, ही मच्छर दाखवा, नीट दाखवा मच्छर. ठीक आहे, माझ्याकडे आता काय करायचं
हे मनमानी असे हे करतात नाही, गाडी जाणार कुठे? हे बघा इकडे इकडे हे रॅबिट टाकून अशी मनमानी करतात तर गाडी जाणार कुठं?
बघा. हं? बघा
लोक जाणार कुठं?
हे अशा प्रकारे मोठमोठे रॅबिटचे दगड टाकून रस्ते बंद करणार, आता गाड्या जाणार कशा?
त्वरित बिल्डर लाईन लॉ लॉबीवर कारवाई करावी. घे.
त्वरित बिल्डर लॉबीवर कारवाई करण्यात यावी.
जाणार कुठं?
आणि पाहू शकता ही मच्छर बघा, मच्छर पाहू शकता तुम्ही. इथे महानगरपालिका जुचंद्र यांनी त्वरित औषध फवारणी करण्यात यावी, मी विनंती करतो.
हे बिल्डर हे कोण धंदा?
पाहू शकता मच्छर बघा. दीदी आप कैमरे पे बोल सकते हैं, आप स्कूल चला रहे हैं क्या?
हा,
क्लासेस है, लेकिन आपके इधर छोटे बच्चे हैं ना, तो इधर मच्छर
हे मच्छर. हा बोल, दाखव ना.
वो तो होता ही है, लेकिन
अरे दाखव ना,
दिखाओ क्या, अंदर दिखाओ.
अरे दाखव ना. नहीं क्या डरपोक क्या डरते हो तुम लोग?
अरे डरपोक वाली बात नहीं है.
चलो चलो झगड़ा मत करो,
ये देखो, ये मे, सिर्फ मेरे बोलने से होने वाला है नहीं यहाँ पर तो.
नहीं नहीं चलेगा, कोई बात नहीं. पॉलिटिक्स में आप पड़ो नहीं मत. अपन समाजकारण करें, मेरे को हंड्रेड परसेंट समाजकारण चाहिए. मैं पॉलिटिक्स वाला नहीं आदमी नहीं है, मेरे को सौ टका समाजकारण चाहिए, इसके लिए मैं मर रहा हूँ सबके लिए, ठीक है. आपके इधर क्लासेस है, छोटे बच्चे हैं और इधर ऐसे मच्छर है, देखो आप पाहू शकता.
ए हाँ,
मैं जिंदगी में पॉलिटिक्स नहीं खेला है, मेरे को समाजकारण चाहिए वो भी हंड्रेड परसेंट. देखो बघा मच्छर बघा कशा प्रकारे आहे.
एक क्लासचा फोटो घे ना.
हे बघा अशा प्रकारे रबीट टाकून रस्ता बंद करण्यात आला आहे.
ए ए क्लासचा पण फोटो घे. बाजूला क्लास आहे, मच्छर आहे.
पाहू शकता बाजूला क्लास आहे बघा, हा क्लास आहे, हा क्लास आहे बाजूला मुलांचा, लहान मुलांचा. आणि ते मच्छर बघा किती प्रकारे आहे, पाहू शकता तुम्ही. इतक्या मच्छर बघा, डेंग्यू मलेरिया झाला मुलांना तर जिम्मेदार कोण? पाहू शकता हा क्लास इथे आणि ते मच्छर बघा, पाहू शकता.
ए चल पुढे. त्या गल्लीत
तर महानगरपालिका जुचंद्रांना विनंती की ताबडतोब औषध फवारणी झाली पाहिजे.
गल्लीच्या गल्लीच्या ते गल्लीच्या त्या दुकानाचा फोटो घे. मग तिथली मोटर लावतो ते बाईंनी सांगितलं होतं.
हम्म, आणि हम्म,
फोटो काढ दुकानाचं, लेडीजचं पण काढ, लेडीजचं काढ ना.
या या कुठल्या? हा या, पाहू शकता काढले मोठे.
काय आलं?
जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. तुम्ही मोटर का लावली इथे?
काय पाणी सुट्टी?
इथे मोटर का लावली आहे? पण असं अलाउड आहे का तुम्हाला मोटर लावायला?
हा
आणि मी म्हणतो इथे तुम्ही एवढे राहता, इथे एवढी मच्छर आहे, तुम्ही औषध फवारणीसाठी का नाही बोलाय जुचंद्र महानगरपालिकेला?
आम्ही काय बोललो ते ते ज्यांचा बिल्डर आहे त्याला बोलायला पाहिजे ना. महानगरपालिका इथे येते का दिसायला? बघायला पण नाही येत
अरे पण एवढी मच्छर, तुम्ही लोक वस्तीमध्ये राहता ना, कारण डेंग्यू मलेरिया झाला तर कोण जिम्मेदार?
ते, बघायला पण नाही येते. तुमचं बी एम सीवाले, बी एम सी ना महारा हे आपल्या नगरसेवक यांचा कोण येते का इथे? कोण बघायला पण नाही येत.
ठीक आहे, आजच्या आज येईल ते. पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे इथे ट्रबल आहेत नागरिकांना. आणि नागरिकांचं म्हणणं आहे की कोण इथे येत नाही पाहायला, मच्छरला औषध फवारणी पण होत नाही इथे, त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि मी विनंती करतो इथे जर काय घाणेरडा आणि उचित प्रकार झाला, अनुचित प्रकार होत असेल तर तिकडे तेवढं कारवाई करण्यात यावी. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आणि आधी हा घाण कचरा जी आहे ती बरोबर करून टाका, नागरिकांचं आरोग्य बिघडण्याच्या आधी त्वरित. आणि जी काय बांधकामं चालले ती पण थोडं कारवाई करून टाका. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आपण आहे सोमेश्वर नगर येथे. जय महाराष्ट्र. आणि आता व्हिडिओ स्टॉप करतोय. मला वाटतं बऱ्यापैकी सगळे व्हिडिओ दाखवले असतील. जय महाराष्ट्र.